आपण श्री शिव महापुराण याची महिमा याचं वर्णन आता करूया. साष्टांग दंडवत घालून दोन्ही कर जोडून शौनक ऋषी मोठ्या नम्रतेने सुतांना प्रश्न करत झाले. आता कथेला सुरुवात होते ते म्हणजे महात्म्याची. शौनक म्हणतात, शौनक म्हणजे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीगण आणि सूतजी म्हणजे एक पंचेचाळीस पन्नास वर्षाचं बालक. आणि जे शौनक ऋषी आहेत, शौनक आदी ऋषी ते म्हणजे त्यांचं वय आहे लाखो वर्ष. आणि ते लाखो वर्षाचे जे ऋषी आहेत त्यांनी तपश्चर्या तप करून ते त्या क्षेत्रामध्ये जाऊन सूतजी यांना म्हणतायत की आम्हाला तुम्ही काहीतरी असं विशेष साधन सांगा की जे आमच्या आयुष्यातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सोडवेल, कोडं सोडवेल आणि आम्हाला त्या दुःखातून, त्या भवसागरातून दूर करेल. शौनकादी ऋषी म्हटल्या गेले. आता त्यांच्यामध्ये सर्वात प्रधान प्रधान आहेत ते शौनक ऋषी, आणि म्हणून बाकीच्या ऋषींना आदी म्हणजे त्यांच्या अधीन असलेले शौनकादी ऋषी म्हटले गेले. ते म्हणतायत, हे सूत, आपण ज्ञानी आहात, सर्वज्ञ आहात, आपण मला सांगावं की ज्ञान वैराग्ययुक्त भक्तीने विवेक कसा वाढतो. बघा पहिला प्रश्न काय आहे, ज्ञान व वैराग्ययुक्त भक्तीने विवेक कसा वाढतो, म्हणजे बुद्धी चंचल कशी होते. साधू व सत्पुरुष काम, क्रोध, लोभ आदी षडविकारांवर ताबा कसा मिळवतात. आता आम्ही तर ते मिळवलंय, परंतु कलियुगामध्ये मनुष्यांवरती हे कसं साध्य करता येईल? ते म्हणतायत त्यांना हा जो त्यांच्या विचारांचा जो ताबा आहे ते कसं मिळवता येईल हे तुम्ही आम्हाला सांगा. हे श्रवण करण्याची माझी इच्छा आहे. या घोर कलियुगात जीव आसुरी संपत्तीने माजतात, धर्म व कर्म भ्रष्ट होतात, लोभात फसून अनंत पापे करतात, विषय कर्मादीत सतत लोळत असतात, भगवंताचं स्मरण करत नाहीत आणि असुरी ऐश्वर्यात ते नेहमी मग्न असतात. हे भगवंत सूतजींना म्हणतात शौनकादी ऋषी, हे भगवंत, त्यांना यापासून परावृत्त करणारी दैवी संपादने समृद्धी करणारे, परम मंगलमय कल्याणकारी करणारे, पवित्र व शाश्वत असे एखादं व्रत असल्यास आम्हाला सांगा, आणि जेणेकरून चित्त शुद्ध होऊन परम दुर्लभ अशी शिवपदाची प्राप्ती होईल असं तुम्ही आम्हाला काहीतरी सांगा. सूतजी म्हणतायत, हे शौनकजी, तुझं कल्याण हो. जनकल्याणाची तळमळ पाहून मला फार आनंद झाला. तू जो हा प्रश्न विचारलायस ना तो फार सुंदर आहे. शिवाला संतुष्ट करणारे, परमपवित्र, सर्व मनोकामना पूर्ण करणारे असे शिवपुराणच एक आहे, ते मी तुला सांगतो, नीट श्रवण कर. सूतजी शौनकादी ऋषींना सांगतायत, आणि शौनकादी ऋषी म्हणजे श्रोते, जे ऐकतात, कथा ऐकतात त्यांना शौनकादी ऋषी म्हटल्या गेलंय. ते साधारण नाहीयेत, खूप मोठे आहेत, दिग्गज आहेत.
हे पुराण कलियुगात उत्पन्न होणाऱ्या जीवांचं परमहिताचं असं साधन आहे. हे शिवपुराण फार उत्तम असं एक शास्त्र आहे. याचे पठन, चिंतन, श्रवण केल्याने शिवभक्ती वाढते. साधक शिवपदाला शीघ्र पावतो आणि याच्या श्रवणाने जीवाची पाप मुक्तता होते. परम ऐश्वर्या भोगाचा अधिकारी होऊन अंती शिवलोकाला तो प्राप्त होतो फक्त श्रवण केल्याने. ही महिमा आहे, अजून कथा नाही सुरू झाली. फक्त श्रवण केल्याने आपल्या आयुष्यात काय घडतं हे सूतजी शौनकादिक ऋषींना सांगतात. शौनक, कल्याण इच्छिणारे, जे कल्याण स्वतःचं करणारे आहेत, स्वतःचं इच्छा कर, व्यक्त करतात, प्रयत्नपूर्वक सेवन करावं. जो निरंतर श्रद्धायुक्त अंतकरणाने श्री शिव महापुराणाचा वचन व पठन करतो तो पुण्यवान होतो. जो भगवंताचं सानिध्य प्राप्त करतो, बुद्धिमान साधक अंतकाळी याचं श्रवण करतो, त्यावर भगवान महेश्वर प्रसन्न होऊन त्याला स्वचरणाशी आश्रय देतात. म्हणजे जो भगवंताचं हे शिव महापुराण कथा आहे ना, तो श्रवण करतो अगदी मनोभावे, तन मन धनाने, दानाने, धर्म, दान, यक्ष आणि कर्म अशा चार पुरुषार्थांनी जो श्री शिव महापुराणाचं श्रवण करतो त्याला श्री शिव चरणांची विभूती प्राप्त होते असं म्हटलं गेलंय. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष ही पद, ही जी चार पुरुषार्थ सांगितलेली आहेत, या पुरुषार्थांना धरून जो व्यक्ती श्रवण करेल त्याला शिवपद प्राप्त होतं असं म्हटलं गेलंय. हे शिवपुराण निर्मळ आणि भगवान श्री शंकरांचं सर्वस्व आहे. हे पुराण धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष देणार आहे. ज्यांना या लोकामध्ये आणि परलोकामध्येही सुखाची कामना आहे त्यांनी तर जिद्दीने श्रवण करावं. आता पुढे कथा येते ती म्हणजे देवराज ब्राह्मणाची. त्याच्या मुक्तीचं वर्णन येतं की त्याची मुक्ती कशी झाली. सूतजी म्हणतात, शौनक, जे मनुष्य पापी, दुराचारी आणि दृष्ट काम आसक्त असतात तेही याचं श्रवण व मनन केल्याने पवित्र व पुण्यवंत होतात. शिवपुराण हे परमभुक्ती आणि मुक्तीदायक आहे असं ज्ञानसत्र आहे. ते सर्व पातकांचं क्षालक आहे, म्हणजे सर्व पापांचा ते नाश करणार आहे फक्त श्रवण केल्याने. आणि त्यांच्या श्रवण वाचनाने महादेव प्रसन्न होतात. ऐका, फार फार वर्षापूर्वी एका सुंदर अशा गावामध्ये भिल्लांचे एक गाव होतं आणि त्या गावामध्ये एक ब्राह्मण राहत होता. त्याचं नाव होतं देवराज ब्राह्मण. तो मूढ, दरिद्री आणि मतिमंद कर्मभ्रष्ट असा महापापी होता.
स्नान संध्या किंवा देवपूजा देखील तो करत नव्हता आणि तो लोकांचा विश्वास संपादन करून त्यांना गंडवत होता, नागवीत होता, त्यांच्या जवळचं धन लुबाडत होता. अनेक लोकांचे प्राण हरण करून त्यांना ठार मारून त्याने धनसंचय केला होता. म्हणजे चुकीच्या प्रकारे त्याने धनाचा संचय केला होता. दान धर्म तो कधीच करत नव्हता. वेश्यागमन करू लागला, परस्त्री गमन करू लागला. देववश फिरता फिरता एका दिवशी तो प्रतिष्ठानाला आला, एका सुंदर अशा तीर्थावरती तो आला आणि एका शिवालयामध्ये तो तिथे भगवंताचं ध्यान करण्यासाठी त्या शिवालयात बसला. पण जिथे तो राहू लागला तिथे नित्य शिवपुराण त्याच्या कानावर पडू लागलं. त्याला ज्वर आला, त्याला ताप आला आणि त्या दिवशी त्याने देहत्याग केला. यमदूत त्याला बांधून नेत असतानाच त्याला शिवगण तिथे आले आणि तेजस्वी व गौर काया होते ते. कोण? ते शिवगण कसे होते? गौर काया. कर्पूर गौरम करुणावतारम. कसं आहे? कर्पूर गौरम, कर्पुरासारखे सुंदर, म्हणजे कपूर पाहिलाय ना तुम्ही, त्या कपुरासारखे सुंदर असणारे भगवान श्री शंकरांचे जे दूत आहेत ते तिथे आले आणि त्या यमदूतांपासून या देवराज ब्राह्मणाला घेऊन गेले. त्यांनी विचारलं, अरे याच्यासारखा पापी या जन्मामध्ये कोणी नाहीये आणि तुम्ही याला इथून घेऊन जाताय तेही शिवलोकाला. त्यावरती भगवान शिवांचे जे दूत आहेत ते म्हणतायत याला इथून घेऊन जाण्याचं जे कार्य आहे ते फक्त की याने भगवान शिवांच्या शिवालयामध्ये ते शिवमहापुराण कथेची आणि शिवांची अर्चना केली आहे, ऐकलेलं आहे. त्यांच्या सर्वांग भस्म चर्चित होतं, ते त्रिशूलधारी होते आणि त्यांनी त्या ब्राह्मणाला त्या यमदूतांजवळून सोडवलं. त्याला ते घेऊन शिवलोकी गमन करत झाले. आणि ही कथा संपल्यावर शौनक म्हणाले की हे गुरुदेव, आणखी ही अशीच दुसरी कथा तुम्ही आम्हाला सांगावी, ही फार छान कथा आहे. आणि महाराज चंचुलाचं वैराग्य वर्णन पुढे कथा येते, त्यामध्ये ते म्हणतायत की सूत, अरे वत्सा श्रवण करा की मी आता दुसरी कथा सांगतो. म्हणजे समुद्र किनाऱ्या लागतच एक बाष्कल नावाचं एक खेडे गाव होतं, एक सुंदर असं वसलेली ती नगरी होती. त्या नगरीमध्ये चार वर्णाचे लोक राहत होते, ते सर्व दुराचारी होते. चार वर्णाचे म्हणजे कळलं का तुम्हाला? तेव्हा जाती पाती नव्हत्या, जातपात आपण निर्माण केल्या, समाज आपण निर्माण केले. तेव्हा चार लेकरं होते भगवंताचे, जे भगवंताच्या शरीरातून निर्माण झालेले, ब्राह्मण, शूद्र, वैश्य आणि अजून क्षत्रिय. हे चार लेकरं भगवंताच्या शरीरातून जन्माला आले आणि आपण त्यांना वाटून घेतलं. शूद्र म्हणजे हे असे, क्षत्रिय म्हणजे ते तसे, ब्राह्मण म्हणजे ते, वैश्य म्हणजे ते. अरे नाही, भगवंताचे चारही लेकरं त्याच्यासाठी समान आहेत. आणि त्या बाष्कल नावाच्या त्या एका नगरीमध्ये त्यांचं ते कुठल्याही प्रकारचं सुंदर असं भगवंताचं चिंतन भजन करत नव्हते. दृष्ट त्यांची प्रवृत्ती आणि मूढ परस्त्रीत त्यांचं ते देवविरह वहित होते. महाराज, त्यांना देवावरती विश्वास नव्हता. त्यांच्या स्त्रियाही त्यांच्यासारख्याच महापापी. आणि त्या गावामध्ये बिंदुक नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचं नाव होतं चंचुला. फार सुंदर अशी ती पतिपारायण. महाराज, ती धर्मानं वागत होती, रोज देवपूजा करत होती. इतके असूनही बिंदुक तिच्याकडे दुर्लक्ष करत होता. महाराज, इतकी सुंदर असणारी पत्नी ही चंचुला, हिच्याकडे दुर्लक्ष करणारा बिंदुक, याची अवस्था काय झाली हे त्याला सगळ्यात शेवटी कळालं. पुढे तो फारच वाहावला, अगदी पाप करू लागला आणि त्या पापांमध्ये त्यांनी चोऱ्या करायला सुरुवात केली. तो दुसऱ्यांचं धन लुटू लागला. वेश्या गमनामध्ये तो गर्क झाला, परस्त्रीचं गमन करू लागला. तो आपल्या पत्नीला विसरला. महाराज, चंचुला प्रयत्नपूर्वक आपल्या पातिव्रत्य धर्म सांभाळून राहू लागली. अवतीभोवती दुराचार व दुष्कर्माचा अथांग सागर उसळत होता. त्याला आपण निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणतो. मराठीमध्ये नकारात्मकतेचे विचार आणि सकारात्मकतेचे विचार. जसा तुम्ही विचार कराल त्या प्रकारचं तुमच्या अवतीभोवती एक किरण उत्सर्जित होतात आणि त्या किरणांच्या मार्फत तुमच्या आजूबाजूला त्या लोकांची निर्मिती होते. तुम्ही चांगले विचार केला तुमच्या आजूबाजूला चांगले लोक निर्माण होतील. तुम्ही वाईट विचार केला तुमच्या आजूबाजूला.